ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत विलास शिंदे आज करणार शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. 8 माजी नगरसेवकांसह जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आणि शेकडो वाहनांचा ताफा घेऊन विलास शिंदे करणार प्रवेश. मी मूळ बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत चाललो असल्याची केली भावना व्यक्त. 30 वर्ष शिवसेनेची एकनिष्ठ राहिलो, पक्षाचं काम केलं आणि नंतर नंतर आलेल्यांना पद दिलं जातं. मूल्यमापन का नाही? मला आजपर्यंत दिलं, मग काय उपकार केले का? मी पण पक्षाचं काम केलंय. अन्याय सहन करणारा कार्यकर्ता मी नाही, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात नाही तर मूळ शिवसेनेत चाललो आहे, असं विलास शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
असं आहे, मी शिवसेना म्हणजे मी काही कुठल्या पक्षात जात नाही, दुसऱ्या शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेत जात आहे, जिथं कार्यकर्त्याच्या कामाचं त्या ठिकाणी मूल्यमापन केलं जातं, जिथं जनतेचे प्रश्न सोडवले जातात, अहोरात्र प्रश्न सोडवले जातात आणि आमच्यासारखा सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे किंवा सर्वसामान्य कुटुंबातला एक लोकप्रतिनिधी झालेला माणूस असतो, त्याला दुसरं काय अपेक्षित असतं? आमचे प्रश्न सुटले पाहिजे, आमच्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे जो आणि त्याच्या कामाचं मूल्यमापन झालं पाहिजे. ते फक्त शिंदे साहेब करू शकतात याची आम्हाला खात्री झालेली आहे. ती फार उशिरा झाली, परंतु जशी झाली तर आम्ही आज सगळ्यांनी विचार केला का शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार जिथं प्रेरित आहे, विचारानुसार काम केलं जाते, ते म्हणजे शिंदे साहेब. त्या ठिकाणी आम्ही आज आमच्या घरी जातोय. दुःख होणारच ना, 30 वर्ष आयुष्याचे दिलेले आहेत. या 30 वर्षामध्ये अनेक लोक नेते आले गेले, पक्ष सोडून गेले, खासदार आमदार मंत्री झाले, महापौर झाले, आम्ही तिथंच आहे ना. मी जाऊन द्या, माझ्यापेक्षा अनेक तुम्ही शोधा या नाशिक जिल्ह्यात अनेक शिवसैनिक जे जुने, त्यांनी शेवटी नाद सोडून दिला, परंतु ते तिथे शिवसैनिक म्हणूनच जगताय. परंतु त्यांच्याकडे कोणाचं लक्षच नसेल, त्यांच्या कामाचं मूल्यमापनच होत नसेल, चापलुसी चमचेगिरी करणाऱ्या लोकांनाच पदं मिळत असतील, तर मग आमच्यासारख्यांनी काय करायचं? परत म्हातारा होऊन जायचं, राजकारण सोडून द्यायचं. कारण आम्हाला दुसऱ्या पक्षात भाग देणार 30 वर्ष इकडे झाले ना, आता दुसरा घर उभा करण्यात काय अर्थ नाही ना. मग जे विचार, ज्या विचाराला प्रेरित होऊन आम्ही शिवसेनेत गेलो ते म्हणजे बाळासाहेबांचे विचार. आम्ही साहेबांना अनुभवलेले आहे, साहेबांसोबत काम केलेलं आहे, साहेबांचा स्वभाव आम्हाला माहिती होता, त्यांचा विचार आम्हाला माहिती होते. आता त्या विचाराला मला वाटलं कुठेतरी बगल दिली जाते, परंतु पक्षप्रमुख असतील किंवा संजय राऊत साहेब असतील यांच्यावर माझी नाराजी मुळीच नाही. मी खालच्या लोकांवर नाही, पण जे मधले आहे ना त्यांच्यावर माझी नाराजी आहे. जे मूल्यमापन व्यवस्थित पद्धती त्या ठिकाणी मान्य करत नाही, आमचे विचार त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने मान्य करतात आणि त्यांचे जे काही जवळचे असतील किंवा काही सुपाऱ्या घेऊन काम करतात त्यांनाच पद उमेदवारी दिल्या जातात. मला कोणावर आरोप नाही करायचा, पण ही फॅक्ट आहे ना. मी जवळून बघितले ना, माझे काही 2 वर्ष सर्व्हिस नाही, 30 वर्ष झालेले, आयुष्य गेलेले आणि सगळ्यांचं मला माहिती आहे. आणि मला आपल्या माध्यमातून मला त्यांचा आदर आहेच, कारण ते त्यांच्या बा एक संस्कार, एक महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. प्रत्येकाचा स्वाभिमान सन्मान त्या ठिकाणी. तेही माझे नेतेच होते, पण त्यांनी आमचा कधी सन्मान नाही ठेवला. भविष्यात आम्ही त्यांचा सन्मान ठेवू, पण त्यांनी जरा प्रतिक्रिया किंवा या सगळ्या देताना माझी त्यांना विनंती राहील कोणाचा अवमान होईल असं करू नका. आपल्या अवमान व्हायला वेळ लागणार नाही, परंतु अशी वेळ येता कामा नये. आपला नेहमीच असा जे काही विचार आहे या राज्याचे, महाराष्ट्रामध्ये आपण काम करतोय, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, साधू संतांची भूमी आहे, इकडे एकमेकाचा आदर राखला पाहिजे, तो राखतो आम्ही.
आज कोण कोण आहेत, किती जण?
8 नगरसेवक आहेत, 8 नगरसेवक आहेत. माझ्यासोबत संतोष गायकवाड असतील, नयना गांगुर्डे असतील, विष्णुपंत बेनकुळे असतील, स्वप्नील पल्लवी पाटील असतील, निवृत्ती इंगोले असतील, उषाताई शेळके असतील, असे अनेक पदाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये विलास आयर असतील, असे अनेक आहे. जिल्हा परिषद सदस्य आहेत माजी 4, पंचायत समिती सदस्य आहेत, विक्रम नागरे आहेत आमचे. परत त्या ठिकाणी 30 ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, 35 विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आहे आणि असंख्य शिवसैनिक आहे. आणि आमचे सगळे असे बाहेरून आले लोक नाही, हे सगळे उत्साहाने उत्स्फूर्तने त्या ठिकाणी आज स्वतःच्या गाड्या करून निघालेले आहे. एवढं काम आणि एवढं प्रेम आम्ही आयुष्यामध्ये या 30 वर्षात कमवले. मला वाटतं याच्या मोठी असेट आमच्या मागे दुसरी कुठलीच नाही आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या नाशिक जिल्ह्यामध्ये असे अनेक प्रवेश दिसतील, जे डबल इंजिन आहे ना ते बरोबर आम्ही करू. आणि या महापालिकेवर जिल्हा परिषद भगवा फडकू 100%.
पंचक्रोशीतला सर्वात लोकप्रिय चेहरा म्हणजे विलासअण्णा शिंदे. ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. गेली 5 वर्ष आम्ही खांद्याला खांदा लावून काम करत होतो. आज विलासअण्णा आल्यामुळे शिवसेनेची ताकद दुप्पट झालेली आहे आणि ही ताकद, हे डबल इंजिन तुम्हाला महापालिकेत कुठल्या पद्धतीनं काम करतं बघा. गेल्या पुढच्या महिनाभरात आपल्याला शिवसेनेची ताकद दुप्पट झालेली दिसेल. धन्यवाद.
विलास शिंदे यांच्या पक्षप्रवेशाने नाशिक जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढणार. NCN न्यूजसाठी रोहन दने, नाशिक.